कॅफेच्या नावावर अश्लील प्रकार. इचलकरंजीत कॅफे अड्ड्यावर छापा, कंडोमच्या पाकिटासह स्पेशल रूम आढळल्या. कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी शहरातील झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध कॅफे अड्डेवर निर्भया पथकाने अचानक कारवाई करत मोठा गैरप्रकार उघडकीस आणलेला आहे. शहरात कॅफेंची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असली तरी काही ठिकाणी बेकायदेशीर आणि अश्लील प्रकार सुरू असल्याची माहिती कोल्हापूर पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार निर्भया पथकाने तोतिया ग्राहक बनून कॅफेमध्ये प्रवेश केल्यानंतर धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. या कारवाईनंतर शहरात खळबळ उडालेली आहे. झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध कॅफे अड्ड्यामध्ये जोडप्यांसाठी स्वतंत्र 2 रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी वेगळे रूम आणि विशेष म्हणजे 350 रुपयात अश्लील चाळ्यांसाठी खोली भाड्याने दिली जात असल्याचे समोर आले आहे. या कॅफेमध्ये पथकाने छापा मारल्यानंतर कारवाई दरम्यान कॅफेमध्ये उपस्थित तरुण तरुणींची एकच धांदल उडाली. काही कॉलेज विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच बाहेर गावातून आलेले ग्राहक या ठिकाणी आढळले. या प्रकरणी कॅफे मालक संकेत उबळे आणि कॅफे चालक शैलेश चंदुरे यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाईची माहिती कळताच शहरातील अनेक कॅफे चालकांनी गावभाग पोलीस ठाण्यासमोर मोठी गर्दी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Ichalkaranji.